उत्तर प्रदेशातील बरेली येथील अनिल सहानी यांनी कमालीचं शेती मॉडेल उभं केले त्यांनी दोनशे सत्तर सुरुवात बागेत राम बुटान रोज ऍपल लॉंगन पर्सिमन हॅस सॅवोडो विल्यम्स नाशपती पीच अशा अमेरिकेपासून जपान अफगाणिस्तान मेक्सिको पर्यंतच्या फळांच्या दुर्मिळ प्रजाती फुलवल्या आहेत प्रत्येक गड्याची खोली खत व्यवस्थापन रोपांमधील अंतर सगळं वैज्ञानिक पद्धतीनं केल्यानं ही बाग कमर्शियल बागायतीचा आदर्श ठरली आहे चीड बुरांश किलमोडा हिसालू यांसारख्या पर्वतीय वनस्पतींनी सजलेला हा परिसर आता फुलांच जंगल बनलाय बांबूच्या उंच जातीने केलेली नैसर्गिक बाउंड्री वाऱ्याचा वेग कमी करते आणि त्यामुळे ऑक्सिजन उत्सर्जन वाढवते पाच ते सहा वर्षात तयार होणाऱ्या सेंद्रिय खतांमुळे मातीला नवा जीव मिळतो आणि देशभरातून शेतकरी फ्रूट फॉरेस्ट पाहायला सुद्धा येतात जैवविविधतेचं अप्रतिम मॉडेल प्रेरणा देणारं ठरलं आहे आणि म्हणूनच या फ्रूट फॉरेस्टची सध्या चर्चा